किस बाई किस दोडका किस. आज आपण खूपच वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. दोडक्याची तुम्ही भाजी तर नेहमीच खाल्ली, पण आपण आज दोडक्याचा किस रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी त्याच्या वरच्या ज्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत, कारण त्या कडक लागतात. अशा प्रकारे व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, कुठे स्किप करायचा नाही, पूर्ण बघायचा म्हणजे तुमच्या लक्षात येईल कशी करायची. खूपच सुंदर आणि भन्नाट चवीची होते. दोडका न खाणारेसुद्धा मागून मागून खातील अशी सुंदर रेसिपी. सगळ्या शिरा काढून घेतल्या आहेत. त्यानंतर बघा अशा प्रकारे मी किसणीवर किसून घेणार आहे. खूप सुंदर होते, चवीला पण खूप सुंदर लागते. एकदा केली तर तुम्हाला सारखी सारखी बनवावी लागेल, एवढी सुंदर दोडक्याच्या किसची भाजी चवीला पण खूप सुंदर लागते. भाजी केली तर कुणी ओळखणार सुद्धा नाही की ही दोडक्याची भाजी आहे, एवढी सुंदर होते मैत्रिणींनो. करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली ते रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही. त्यासाठी बघा आपण दोडके किसून घेतले, टोमॅटो घेतला, कोथिंबीर. पॅनमध्ये आपण तेल टाकले, त्यामध्ये जिरे मोहरी टाकली आहे. नंतर आपण कांदा छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतणार आहोत. आपण माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकन प्रेस करायचे, म्हणजे येणाऱ्या छान छान नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. हे बघा अशा प्रकारे आपण सोनेरी रंग येईपर्यंत कांदा परतला आहे. त्यामध्ये आपण आता लसूण आणि खोबरं त्याची पेस्ट टाकणार आहोत. खूप सुंदर लागते, कारण मी इथे लसणाचा जास्त वापर केला आहे, त्याने खूप सुंदर चव लागते. अशा प्रकारे तेलामध्ये छान परतून घ्यायचे, खूप सुंदर भाजी होते अशा प्रकारे. त्यानंतर आपण जो बारीक चिरलेला टोमॅटो होता तो टाकला आहे, तो छान असा हलवून घ्यायचा आहे. खूप सुंदर होते मैत्रिणींनो, करून बघा. त्यानंतर आपण हळद टाकणार आहोत आणि माझा जो घरगुती मसाला आहे तो टाकला आहे. त्यामुळं मी जिरे धणेपूड काही टाकत नाही, मसालाच खूप सुंदर अप्रतिम चवीचा आहे मैत्रिणींनो. हे बघा किती सुंदर छान असा वास येतोय. त्यानंतर आपण जो दोडका किसलेला होता तो त्यामध्ये टाकणार आहोत आणि छान असं परतून घेणार आहोत. ही भाजी आपण बिना पाण्याची करणार आहोत, कारण आपण किसल्यामुळे त्या दोडक्याला छान असं पाणी सुटतं. त्यानंतर थोडंसं थोडीशी कोथिंबीर टाकून छान असं हलवून घेणार आहोत. खूपच सुंदर आणि खूपच युनिक अशी रेसिपी आहे मैत्रिणींनो. आवडली तर पटापट, थोडी जरी आवडली ना तर पटकन लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, त्याला मीठ जास्त लागत नाही. हे बघा किती सुंदर रंग आला आहे. अशा प्रकारे तुम्ही करून बघा मैत्रिणींनो.
त्यानंतर आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. पाच मिनिटानंतर बघू शकता आपण त्याला पाणी सुटलं आहे, कारण दोडका आपण किसून घेतला आहे आणि मिठा टा मीठ टाकल्यामुळे छान अशी भाजी आपली तयार होते आहे. बघा किती सुंदर झाली, कोण ओळखेल का की दोडक्याची भाजी आहे म्हणून. त्यानंतर आपण शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकणार आहोत आणि कूट टाकल्यानंतर हलवून घेणार आहोत. सुंदर अप्रतिम चवीची, न खाणारे पण मागून मागून खातील एवढी सुंदर दोडक्याची किस ही भाजी. त्यानंतर आपण पुन्हा दोन मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत, कारण आपण शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे, त्याला पण सर्व मसाले लागतील. बघा दोन मिनिटानंतर बघू शकता आपण किती सुंदर झाली आहे दोडक्याची किस ही भाजी. खूपच अप्रतिम, चवीला एकदम भन्नाट. करून बघा, केल्यानंतर कशी झाली सांगायला अजिबात विसरायचं नाही मैत्रिणींनो. तुम्ही ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा वरण भाताबरोबर पण खाऊ शकता. खूपच अप्रतिम चवीची दोडक्याचा किस ही रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. स्वस्त रहा, मस्त रहा, आपली काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल धन्यवाद.